नमस्कार, मी Mngesh Pathak, गुरुदेव ॲस्ट्रॉलॉजी वास्तुशास्त्र कन्सल्टन्सीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे ज्योतिषशास्त्रातील गूढ रहस्य. या सदरामध्ये मानवी जीवनात सुख समृद्धी देणारा ग्रह शुक्र. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रहाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तो आपल्याला वैभव, सुख, समृद्धी, यश, कीर्ती सर्व काही देतो. शुक्रापासून कालपुरुष कुंडलीमध्ये चौथं स्थान हे सुखस्थान आहे. म्हणून प्रत्येक जातकाच्या लग्नकुंडलीत ज्या स्थानी शुक्र आहे त्यापासून चौथं स्थान हे त्या शुक्राचं सुखस्थान झालं. मग शुक्रापासून चौथ्या स्थानी जर पापग्रह राहू, मंगळ असतील तर मानवी जीवनामध्ये त्याचं काय फळ मिळतं हे आपण आज पाहूया. तसं पाहिलं तर शुक्रापासून चौथ्या स्थानी जर ज्या जातकांच्या पुरुष असो स्त्री असो यांच्या कुंडलीमध्ये राहू असेल तर त्या जातकाला त्याच्या सांसारिक जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये भ्रम, वैचारिक मतभेद तसेच अप अँड डाऊन जीवनामध्ये जे काही उतार चढाव आहेत ते ते दिसतात. अशा जातकांच्या जीवनामध्ये प्रेमसंबंधामध्ये धोका मिळतो. सांसारिक जीवनामध्ये पाहिजे तसं सुख सौख्य भेटत नाही. एखादं कार्य हाती घेतलं तर त्या कार्यामध्ये अचानक समृद्धी येण्याऐवजी अपयश येतं. याचं कारण राहू त्या जातकांना धोका देतो. तो शुक्रापासून चौथ्या स्थानात आहे. आणि अशा जातकांच्या कुंडलीमध्ये एक गोष्ट पाहण्यात आलेली आहे की या जातकांच्या घराण्यामध्ये पूर्वी काही स्त्रियांना मानसिक त्रास दिला किंवा त्यांचा छळ केला, त्यांना संपत्तीपासून वंचित ठेवलं किंवा त्यांना खाण्या अन्न पाण्यापासून वंचित ठेवलं, असे प्रकार ज्यांच्या कुंडलीत अस ज्यांच्या घराण्यामध्ये घडतात त्यांच्या चतुर्थ स्था शुक्रापासून चतुर्थ स्थानात राहू असतो. तसेच जर शुक्रापासून चतुर्थ स्थानात मंगळ असेल तर काय होतं, तर अशा जातकांना त्यांच्या सुखामध्ये सदैव उद्विग्नता जाणवते. त्यांच्या सुख, समृद्धी, वैभव यामध्ये त्यांना मानसिक संताप निर्माण होतो. जी गोष्ट त्यांना कष्ट करून ही साध्य होत नाही अशा वेळी त्यांच्या मनामध्ये क्रोध निर्माण होतो आणि मिळालेली गोष्ट ही त्यांना सहजासहजी त्या गोष्टीचं सुख उप उपभोगता येत नाही. अशा व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, वाहन यामध्ये आप्तसंबंधाचे त्रास होतात. त्यांच्या प्रॉपर्टी कोणीतरी दुसराच बळकावतो, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये शत एक वैफल्याची भावना निर्माण होते. तर शुक्रापासून चतुर्थ स्थानात मंगळ असणाऱ्या व्यक्तींनी वाहन, प्रॉपर्टी घेताना किंवा काही जागेचे व्यवहार करताना, वडिलोपार्जित व वास्तूविषयी काही सम निर्णय घ्यायचे असतील तर अशा जातकांनी खूप विचार करून निर्णय घ्यावे. कारण जर त्यांच्या कुंडलीमध्ये शुक्रापासून चतुर्थ स्थानात मंगळ असेल तर त्यांना खूप विचित्र प्रकारचे त्रास होतात. मनामध्ये सदैव उद्विग्नता निर्माण होते, क्रोध निर्माण होतो. मी कितीही कष्ट करून मला यश का भेटत नाही, याचं कारण हा कुंडलीतील शुक्रापासून चतुर्थ स्थानात असलेला मंगळ आहे. त्यामुळे प्रत्येक जातकांनी आपल्या कुंडलीमध्ये, लग्न कुंडलीमध्ये तपासून पाहावं की त्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शुक्रापासून चतुर्थ स्थानी राहू आणि मंगळ आहेत की नाही. जर त्या ठिकाणी कोणताही ग्रह नसेल तर तुम्हाला त्रास होणार नाही. सांसारिक जीवनामध्ये शुक्र चांगल्या प्रकारे फळ देईल, परंतु जर हे ग्रह ग्रहदशा असेल तर त्रास होईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. ज्यांना कोणाला आपली वैयक्तिक पत्रिका पाहायची असेल त्यांनी व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. नमस्कार.